नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जय भवानी, जय शिवाजी, राजर्षी छत्रपती शाहू महाराज की जय. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा विजय असो. एक मराठा लाख मराठा अशा घोषणांनी देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार चौक दणाणून गेला. शासनाने मराठा आरक्षणासाठी केलेल्या मागण्या मान्य केल्याने येथील सकल मराठा समाजाच्या वतीने आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. गावातील मराठा समाज बांधव मराठा समाज भवन येथे जमले. तेथून फेरी काढून देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार चौकात आल्यावर सरकारने मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्याने फटाक्याची आतषबाजी करून साखर पेढे वाटण्यात आले. मराठा समाजाचे अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र पाटील म्हणाले, मराठा आरक्षणाच्या मागण्यासंदर्भात शासनाने मान्य केलेल्या मागण्या कायद्याच्या चौकटीत टिकवणे ही शासनाची जबाबदारी आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकवटलेल्या मराठा समाजाने हा लढा ताकदीने यशस्वी केला आहे. मात्र यापुढे गाफील राहून चालणार नाही. सरपंच सुलोचना कट्टी म्हणाल्या, मराठा आरक्षणाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागण्या मान्य करून मराठा समाजाला दिलासा दिला आहे. उपसरपंच सुधीर लिगाडे म्हणाले, मराठा समाजाची अनेक वर्षाची मागणी सरकारने मान्य करून मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवला आहे. यावेळी माजी पोलीस उपाधीक्षक अशोक शिवराम पाटील, डॉक्टर अनिल पाटील, दत्तात्रय पाटील, अजित खुडे, बाबासाहेब कोकणे, दत्तात्रय शिंदे, युवराज पाटील, शिवाजी चव्हाण, बाळासू कामत, विकास फडतारे, महेश शिवडकर, कृष्णात मगर, रघुनाथ हळवणकर, किरण खांडेकर यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी पैलवान अण्णासो निंबाळकर, दिग्विजय इंगवले, ग्रामपंचायत सदस्य समीर जमादार, जयदीप इंगवले, आनंदा कदम, संजय कट्टी, सुनील माने, बाळासो कदम, दत्तात्रय ढोले, प्रशांत खोंदरे, प्रशांत बोदले, उत्तम वाकरेकर, सुदाम पाटील, सचिन वाकरेकर, अनिल चौगुले, देवाप्पा खुडे आदी उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.